नमस्कार, राम राम मंडळी. आज आहे वेळअमावस्या. वेळअमावस्या हा सण सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा सण असतो. आज सर्व शेतकरी वर्षातून एक दिवस का होईना, परंतु शेतामध्ये येऊन पाची पांडवाची पूजा करून, शेतीला भूमातेचं दर्शन करून आणि परत आपल्या आपल्या गावी कुठं जिथं काम करतात तिथं जातात. आजही आपण दिवसभर येळवसाचा आनंद घेऊया, भरपूर फिरूया मोहोळ वगैरे मारण्यासाठी.
हे काळी धरती नांगरलेली, आली र पेरणी, धावत ये र काळ्या मेघा, किरपा आता करी.
आपण पाहू शकता, हे पांडवाचं मान असतं, दरवर्षी असं करायचं गावाकडं आमच्या.
धरती नांगरलेली, आली र पेरणी, धावत ये र काळ्या मेघा, किरपा आता करी. चिंब होऊ दे धरणी, रान सार आबादानी, जीव जळ कुळ्यावानी, देवा किरपा करी. धावत ये र काळ्या मेघा, किरपा आता.
मित्रांनो, आता सगळं आपण काव लावून झालेलं आहे, तर फक्त चुना लावायचं बाकी आहे. चुना लावून झाल्यानंतर पूजा आरती सगळं होते पांडवाची.
काळ्या आईची करणी, तिला लेकराची माया, माय होईल हिरवी, धान हिरीताच गाया. वरती आभाळाची हाय मला बापावानी छाया, साद माझ्या काळजाची नाही जायची र वाया. माझ्या शिवाराच सोनं येऊ दे र औदाच्यान, घाली पदरात दान, देवा किरपा करी. धावत ये र काळ्या मेघा, किरपा आता करी.
मित्रांनो, झालेली आहे सगळी आता रंगरंगोटी, फक्त नैवेद्याचं काम बाकी राहिलेलं आहे. नैवेद्य दाखवून आपण आता लक्ष्मी येळमक्कळते म्हणून आमच्या गावात देव प्रसिद्ध आहेत, त्या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
हे बीज रुजल रुजल माऊलीच्या.
आज वेळअमावस्याच्या सणासाठी समर्थ पण का शेताला आला. बाय करतो, बाय बाय. शंभो करून नमस्कार कर सगळ्यांना. नमस्कार इकडे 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 नमस्कार. हा हो का, समर्थ तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करताय बघा. हा.
पाणी जीव झाला खुळ्यावानी, सारी तुझीच.
बघा, एवढ्या वाऱ्यात सुद्धा आरती कसं व्यवस्थित असं ज्योत जळत आहे बघा.
काळ्या मेघा कृपा आता करी.
तुझा इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग. तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही, शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊनी फुलवसार रान र. काळ्या आईची पुण्याई, फेड तीच तू दान र.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड
मित्रांनो, आम्ही आलो बघा मोहाळ मारायला. हो काही तांब्या घेऊन आला मवाळाला, मवाळ मारून याच्यात भराला. इथं एक
पण आता ते लय अडचण म्हणून मार नाही गेला.
हा, इथं हा एक पण लय अडचणमध्ये आहे म्हणून आम्ही मारीन झाला हो. हो का, इथं बंधू आता हे ड्रोन सोडणार आहे बघा. इथनं ड्रोन सोडून गावात कुणाकुणाचे जवारीत काय काय म्हणजे असं पूजा गिजा बघणार आहे म्हणून इथनं सोडून. आणि आता आम्ही आलो पुढं, बघा आता पुढं कुठं मवाळ दिसतंय का बघू. जर दिसलं मारासारखं असलं की आपल्याला तुम्हाला व्हिडिओ करून आम्ही लगेच दाखवतो कसं मारता काय. काही मल्हारीजवळ खुरपा आहे, खुरपं बी त्यानं 40, हा खुरपं बी त्यानं 40 रुपये आणला आहे. ते सोयाबीन कापाचं फांटे तोडतंय का नाही की बघा होता त्या. हो का, बंद्याला नको नको म्हणताना बंद्या हो का कॅमेरा सोडला बघा, ड्रोन कॅमेरा हो का. आता हे सगळीकडे फिरून येणार बघा. आमच्या गावात जेवढे येळवत झाले नाही सगळ्यांच्या शेताला जाऊन येणार बघा हे ड्रोन हो का. हे बाय करा, बाय करा, सगळे बाय करा ड्रोनला. हा बाय करा, जाऊ दे जाऊ दे, गाव सगळं फिरून येऊ दे ड्रोन बंद्याचा आता. जाऊ दे जाऊ दे.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
बघा इथं गव्हाचं शूटिंग करायला बघा बंद्या हो का ड्रोन.
मित्रांनो, आम्ही ज्याची आतुरतेनं वाट बघत होतो तो क्षण एकदम जवळ आलेला आहे. आम्ही सकाळपासून फिरत होतो, मल्हारी, मी, बंदेनवाज. आम्हाला एक सुद्धा मोहळ दिसलेलं नव्हतं. आता दिसतंय एकदम धाकड, सगळ्यात मोठा. आता हे मोहळ मारण्याची डेअरिंग करणार आहे मल्हारी धायगोडे. तो बोलला, तुम्ही यायची का गरज नाही, आम्ही स्वतः एकटा खंबीर आहे म्हणला या या मोहाळासाठी. बार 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 बार.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे र दिलास, तुफान पेटू देउरी पायी फुफाटा.
इकडे आलेला आहे बघा समर, तो का का गौऱ्या घेऊन आला बघा ना गौऱ्या.
तुला कुठल्या गोष्टी तुझ्या मागा मी हाव चबाक आगाव केले माशा, त्या माशाला लाकडानच मारतो मी. हा. अरे, मला वाटलं
मोहाळ आता काढायचा आपल्याला तांब्यामध्ये.
हो, येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल बापनीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, फिरल बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा. पोर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे र दिलास, तुफान पेटू देउरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
मित्रांनो, बघा मल्हारी का नाही, आता एवढ्या वेळ आम्ही मोहाळ खाऊन खाऊन गोड झाल्यामुळे, चिकट झाल्यामुळे का त्यानं हे पाणी प्यायला. आता आता वर बघायला.
तोंड हे म्हणा.
हो का, इथं बंद्या वाट बघायला, इथं मी वाट बघायला.
चिपकले.
हो का?
दोन्ही होट.
हो का, इथं समूह भरपूर मवाळ खाल्ला, परंतु व्हिडिओ करू शकला नाही, कारण मवाळाचे जरा माशा चावट होते, त्यामुळे आम्ही त्याचा व्हिडिओ व्यवस्थित करू शकलो नाही. आता बघू, गरीब मवाळ बघितलं की एक व्हिडिओ करता तुमच्यासाठी आम्ही खासा. फायनली मवाळ मारून बस झालेला आहे. हो का, तांब्या अर्ध्याच्या वर आलेला हो का मवाळानं फक्त. आता बस, एवढं मवाळ मारून हातपाय पण खूप थकले, तर खूप फिरला आम्ही आज. हौदावर हातपाय धुतला होता, चालला बघा हो का बंद्याची अजून हौदावर राहते. आता जातो आम्ही थोड्या वेळानं चालत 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 घरी, शेताला जातो. शेतातून गाडी आहे, गाडीवर जाणार घरी. समूह घेऊन चालला हो का डब्बा. आता आम्ही घरी, आता वेळअमावस्या झालेली आहे.